नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. नऱ्हे भागातील एका सोसायटीच्या आवारातील सात दुचाकी पेटवून देऊन पसार झालेल्या सराईताला गुन्हे शाखेनं अटक केली आहे. त्याच्याबरोबर असलेल्या अल्पवयीनाला ताब्यात घेण्यात आलंय. सिद्धेश धुमाळ असं अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आलंय. याबाबत एकानं सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. सिद्धेश हा सराईत गुन्हेगार आहे. सिद्धेश हा सराईत गुन्हेगार आहे. त्याचा मित्र नऱ्हे भागातील सिद्धेश्वर प्लाझा या इमारतीमध्ये राहिलाय. मित्र आणि तो बाहेर गेले होते. मंगळवारी रात्री सिद्धार्थनं मित्राला घरी सोडण्यास सांगितलं. या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. त्यानंतर सिद्धेश आणि त्याचा अल्पवयीन साथीदार मध्यरात्री सोसायटीत आले. त्यांनी तळमजल्यावरील मित्राच्या दुचाकीवर पेट्रोल ओतून ती पेटवून दिली. शेजारी असलेल्या सहा दुचाकींनी पेट घेतला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेचे युनिट तीननं आरोपी सिद्धेश आणि त्याच्याबरोबर असलेल्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतलंय.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.